नमस्कार पत्रकार बांधवांना आज अशी माहिती मिळाली की राज्य सरकार आणि सगळे मंत्री महोदय मुख्यमंत्री साहेब आज कॅबिनेट घेणार बैठक आमचे मराठा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांना पण आणि शिंदे साहेबांना पण विनंती की जो विषय अधिसूचना काढलेली आपण सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतची ती आपण आजच्या कॅबिनेटमध्ये घ्यावी हैदराबादचं गॅजेट बॉम्बे गवर्नमेंटचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट अठराशे एक्क्याऐंशीची जनगणना शिंदे साहेबांच्या समिती जी स्थापन केलेली तिला एक वर्षाची मुदतवाढ आणि ज्यात आपण सांगितल्याप्रमाणे आंतरवालीसह सा महाराष्ट्रातले सगळे गुन्हे आजपर्यंत मागे घेऊ हे आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी घ्यावं आणि समाजाच्या वतीनं माझं सरकारला म्हणणं आहे की तुम्ही बोलल्याप्रमाणे आपण मुख्यमंत्री साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी करावं आजची ही कॅबिनेट तुम्ही आज जी घेताय ह्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी ही सरकारला असं विनंती कारण गोरगरिबांच्या लेकराचा आहे तो हक्क आहे विनाकारण निवडणुकाच्या आचारसंहिता मराठा समाजावर लादून मराठा समाजाच्या लेकरावर सरकारनं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांना विनाकारण अन्याय करू नये समाजाच्या वतीने या दोघांना विनंती की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी करून न्याय द्या कारण तो सगळ्या सोयऱ्यांचा विषय म्हणजे नुसता मराठा समाजाचा विषय नाही तर सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना बांधवांना त्याचा फायदा घेता येणार आहे म्हणून ते आज त्याच्यामध्ये अंमलबजावणी करावी आणि महाराष्ट्रभर ज्या नोंदी सापडल्यात ज्या बांधवांच्या नोंदी सापडल्यात त्यांचे प्रमाणपत्र वंशाळी देऊन घेण्यासाठी अर्ज केलेले जाणून बुजून म्हणा किंवा हलगर्जीपणा म्हणा अधिकाऱ्यांकडून होतोय की काय आज दीड दीड दोन दोन महिने झालेत विनाकारण दिलं जात नाही मग सरकारनं सांगितलं देऊ नका सध्या आज का कोणी सांगितलं माहीत नाही सरकारने सांगितलं असलं तर सरकारने सगळं सांगावं अधिकाऱ्यांना की प्रमाणपत्र कुणबीचे लोकांनी सादर केलेले आहेत म्हणजे ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराचे सादर केलेले तातडीने द्यावं काही काही अधिकाऱ्यांकडून जाणून बुजून लवकर पत्र दिले जात नाही आहेत कुणबीचे ही ही आढवणूक सरकारनं ताबडतोब थांबवली पाहिजे राज्यभर जे खोटे गुन्हे दाखल करण्याचं एक जे सत्र सुरू आहे पोलीस प्रशासनाकडून जे एस पीच्या मार्फत जो दबाव सुरू आहे की खोटे गुन्हे दाखल करण्याचा आणि त्यांचं म्हणणं आहे की गृहमंत्र्यांचे आदेश आम्हाला करायला लावले त्यामुळं माझी सरकारलाच आता शेवटची विनंती की तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना सांगा विनाकारण खोटे गुन्हे दाखल करून मराठा समाजाचा नाराजी तुमच्या अंगावरती घेऊ नका आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मात्र आपल्याला करावीच आहे आजच्या कॅबिनेटमध्ये जर तुम्ही आज त्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली तर मराठा समाजाची प्रचंड नाराजीची लाट मात्र या राज्यात राहणार आहे याची ही काळजी मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी घ्यावी ही माझी त्यांना शेवटची विनंती की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची जर अंमलबजावणी आजच्या कॅबिनेटमध्ये नाही केली तर मराठा समाजात तुमच्याविषयी विनाकारण नाराजीची लाट जाणार आहे आणि तुम्ही ती नाराजी अंगावर घेऊ नये कारण शब्द सगळ्या सोहऱ्यांच्या अंमलबजावणीचा तुम्ही दिलेला ही माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती धन्यवाद आपल्याला काय विचारायचं दादा <laughs> तुम्ही जिथं जिथं बैठका घेतल्या आजपर्यंतच्या त्या त्या ठिकाणी तुमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले त्याचबरोबर मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले हे गुन्ह्यांचं सत्र जे आहे ते आता सुरू आहे तुमच्यावर अनेक गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले आहेत आता मी तेच सांगितलं की ते आकाश मराठा समाजाविषयीचा असलेला गृहमंत्र्यांनी असं करायला नाही पाहिजे कितीही काही म्हणलं कोणी तरी गृहमंत्र्यांनी आदेश दिल्याशिवाय एसपीनं खाली दिलेले नाही आहेत पीआयला ई पी त्याशिवाय जा ते करत नाही खालच्या पोलिसाला दोष देऊन उपयोग नाहीये कारण वरून आदेश डायरेक्ट तोंडावर सांगायला येते गृहमंत्र्यांचे आदेश आणि जर बैठका घेऊन आम्ही बैठका शांततेत जर घेत असलो लोकांचे संवाद साधत असलो तर गुन्हे जर दाखल होत असले गृहमंत्री फडणवीस साहेबांच्या राज्यात हा प्रचंड मोठा समाजावरती अन्याय आणि याच्यातून मात्र छोट्या छोट्या जाती जमाती जे आहेत त्या हुशार व्हायला लागल्या एवढा मोठा मराठा समाजाचा समुदाय असून त्यांच्यावर जर सरकार एवढा अन्याय करू शकतं तर आपल्या सरकारने जर आंदोलन केली तर आपल्याला किती त्रास होईल म्हणजे ही सुद्धा गृहमंत्र्यांबद्दलची नाराजी सामान्य छोट्या छोट्या जाती धर्मामध्ये सुद्धा आहे आणि तर प्रचंड आहे यासाठी एकच काम गृहमंत्र्यांना करावं लागणार आहे की खोटे दोघां जे गुन्हे दाखल करणं सुरू झाले हे तुम्हाला बंद करावं लागणार आहे आणि सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजी गॅजेट हैदराबादचं ते घेतल्याशिवाय है। लोक आता थांबत नाहीयेत विनाकारण त्यांनी अंगावर नाराजीची लाट घेऊ नये नसता नाविलाज आहे जनतेचा गृहमंत्र्यांना जर मराठ्यांविषयी द्वेष दाखवायचा असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे पण आमची त्यांना विनंती देशभावना सोडून एक जनता बघाव कारण तुम्ही राज्याचे मायबाप आहेत पालक होतो तुम्ही सु जनता म्हणून आपण बघावं आणि मराठ्यांना सगळ्या स्वयंची अंमलबाजी आजच्या कॅबिनेट देऊन द्यावी हेच मराठी त्यांना डोक्यावर घातल्याशिवाय राहणार नाही डोक्यावर घेऊन नसते तुम्ही आजपर्यंत म्हणत आला की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत सरकार निवडणुकाच घेणार नाही मात्र आजच्या घडीला आज आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत एवढा मोठा राज्यात ज्वलंत मराठा आरक्षणाचा प्रश्न असताना करोडो मराठा समाज रस्त्यावर मायलेकर छोटे छोटे मुलं घेऊन ऊन ताण पाऊस काही बघत नाहीये याची जाणीव गृहमंत्र्यांना असली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना पण असली पाहिजे की आपला समाज आहे आपली जनता आहे ही जर रस्त्यावर आक्रोश करते एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आहे आणि आपण मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत नाहीये ही नाराजीची लाट त्यांच्या का लक्षात येत नाही मला कळत नाहीये त्यांच्या डोक्यात नेमकं काय म्हणजे इतका खालचा विचार ठेवणं हे सोपं जनते जनतेच्या बाबत कारण एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आणि तुम्ही आचारसंहिता लावणार हे किती अन्यायकारक तुम्ही लावावी आम्हाला आचारसंहिता लावायला आमचा विरोध नाही पण तुम्ही आजची कॅबिनेट हे आता आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला हरकत काय काहीच हरकत नाहीये करायचं आजच्या कॅबिनेट मध्ये त्यांनी घ्यावं नाही घेतलं तर याचा अर्थ असा आहे की जाणून बुजून यांना मराठ्यांना द्यायचा नाही मराठा अन्याय करायचा एवढा मोठा समाज असू नये त्यांना या समाजाच्या विरोधात जायचं समाजाला त्याला धडा शिकवणारे आहे शंभर टक्के मग यावेळेस महिने झाले पाच ते सहा महिने झाले तुम्ही आंदोलन करताय मराठा आरक्षणासाठी त्याचबरोबर इतर काही तुमच्या मागण्या होत्या त्या मागण्या सुद्धा सरकारनं अद्याप एकही मागणी पूर्ण केली सरकार असं वाटत नाहीये ते बरोबरच आहे ना मराठा समाजात सहा साडेसहा महिने झाले रस्त्यावर झुंजतोय आणि सरकार जाणून बुजूनच देत नाही येत मागण्या आमच्या त्यामुळे आमच्या पुढे तेच पर्याय आहे आम्ही सुद्धा एकवटणार आहेत जर आजच्या कॅबिनेटमध्ये नाही घेतलं तर आम्ही सुद्धा बैठक लावणार आहेत आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी जर सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजीने ठरलेले जे पाच सहा मुद्दे ते जर नाही घेतले आणि मुख्यमंत्र्यांनी जर नाही घेतले गृहमंत्री तर द्वेष केल्यासारखंच बोलायला लागले तर मात्र आम्ही सुद्धा मराठा समाजाची बैठक बोलून पुढच्या दिशा ठरवणार एका दिवसात दोनशे मराठ्यांविषयी असणार आकश द्वेष मराठ्यांचे झाले मरा पाहिजे त्यांच्या अन्नात माती कालायची विष खालायचं हे सरकारकडून सध्या काम सुरू आहे आणि हे जर खोट असलं मी म्हणतोय सरकार विष काल होत मराठ्यांविषयी द्वेष आहे खोट आहे मी म्हणतोय ते दे आजच्या कॅबिनेटमध्ये या अंमलबजावणी आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबाजी द्या कॅबिनेट झाली का नाही झाली हेही मला आणखी माहीत नाही पण आज ते कॅबिनेट घेणार आहेत ही पक्के खात्री आहे मला मग आज जर तुम्ही कॅबिनेट घेणार आहेत तर आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही मराठ्यांविषयीचं सगळ्या सोयांचं हैदराबादच्या गॅजेट्स जे आपले पाच सात विषय ठरलेले आहेत बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेट्स ते घेऊन टाका तुम्ही बाकीचे जे आर काढताय आणि आमच्या काढताय याचा अर्थ द्वेष तुम्हाला मराठ्यावर अन्याय करायचा मराठा मात्र आता असं नाही करा नाही म्हणजे नाही आम्ही बैठक लावणार आहेत आम्ही हजार दीड हजार एक कार्यक्रम घेणार आहेत आज साडेतीन वाजता आचारसंहिता डिक्लेअर होण्याची शक्यता आहे त्यात तुम्ही म्हटलं होता की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय ना संपणार नाही तोपर्यंत लोकसभेची निवडणुका आंदोलनात पूर्वीपासून सामील आहे मात्र माझा उमेदवार मराठा म्हणून असा प्रचार केला जातो हे बघा मी त्याविषयी सांगितलं होतं आचारसंहिता लावणार नाहीयेत कारण आशा होती मराठ्यांविषयी राजकारण करणार नाही आता राजकारण करायला लागले सत्ताधारीच मराठ्यांविषयी द्वेष करायला लागले परंतु आणखी ना आम्हाला आशय आहे आज तरी की ते आचारसंहता लावणार नाहीत अगोदर ज्वलंत प्रश्न हे सोडवतील किंवा आजच्या कॅबिनेटमध्ये सोडवतील आणि ते कोण काय म्हणतंय मी मराठा कोण उमेदवार सगळ्याला आहे थोडं थांबा कोण मराठा कोण उमेदवार म्हणतोय ते कोण मला तर माहित नाही पण काय मी मतदार मी मराठा उमेदवार सगळं बराबर हिशोब झाली गेले साहेब ते दिवस पहिला मराठा नाही राहिला आता स्वतःच्या लेकरासाठी मराठा आणि त्यांचे डोळे उघडलेले ते म्हणते दाटून खरं सांगतो मी तुम्हाला त्यांचे डोळे उघडलेले आता त्यांनी डोळे लावून घेतलेले नाहीत कारण त्यांच्यावरून काय ते कोंबड्यावर झाप झाप ठेवायचे पहिल्यांनी झाकून ठेवायचे तसे का आता झाप टाकलेले नाही ते असे खालून खाऊन टोकून बघते त्यांच्या ध्यात आले पहिला मराठा नाही ते आताच मोंबरले होते दहा टक्के आरक्षण दिल्यामुळं मराठा समाज आमच्या मागे त्यांनी बघितलं आता आताही लाख लाख दीड लाख आहेत वी कुठं वीस हजार आहेत कुठं दहा हजार लाख दीड लाख लोक आहेत आज बी जसं गाव असत तशी लोकसंख्या आज पण लोक आठत नाहीत त्यांना कळन कोणचा उमेदवार मराठा कोणचा मराठा मतदार यांनी फक्त आजच्या कॅबिनेट मध्ये घेऊ नये यांनी मराठा अन्याय करावा स्वारीची अंमलबजावणी करून मराठा काय सुद्धा झटका नाही प्रकाश आंबेडकरांनी एक वक्तव्य केलं सोशल मीडियावर व्हिडिओ व्हिडिओ क्लिप काय अमेर काय करतोय ते कस कवर को घाबरतोय कोणाला नाही क्लिप आणन क्लिप आणन ते प्रकाश आंबेडकर साहेब मागही म्हणले होते कि ते विष घालणार आहेत सलाईन मधून म्हणजे आणि त्याला आता काहीतरी माहिती मिळाली कुठे क्लिप व्हायरल करणारे आणि काय काय करणारे म्हणले त्याला एडिटिंग करणार आहेत याच तोंड त्याला जोडो हो, त्याचं मुटकं त्याला जोडेव हो, ते रेकॉर्डिंग आणणार आहेत जणू कुठून आणि फडणवीस साहेबांचं काम आहे फडणवीस साहेबांनी इतक्या खालच्या विचाराचा एवढा मोठा गृहमंत्री माणूस एवढा मोठा पक्षाचा लिडर चिल्लर चालेल मला काय होईल तिने मला काय होईल त्यांनी व्हिडिओ केला काय मी मी वाटत नाही तुम्ही व्हिडिओ करा जेलमध्ये टाका या सायटीला सायटीला नाही जुळ तर ते ईडी आणा तिला नाही जुळ शिबिया आणा तुम्हाला काय आणायचं आणा मी जेलमध्ये सडन पण आरक्षण घेतल्याशिवाय फडणवीस साहेब सुट्टी नाही मी जातीला फसून जातीची गद्दारी करून माझी विकू शकत नाही जात माझ्या स्वार्थासाठी मी नाही विकू शकत तुम्हाला सुट्टी नाही तुम्ही व्हिडिओ व्हायरल करा नाही तर काही करा काय व्हिडिओ काय बनवतो काय बोलायचं बनव त्या टायमाला बघू काय असं त्या टायमाला बघू आणि तुम्हाला मराठा त्या टायमाला काय ते सांगा जर आज अंमलबजावणी होणारी नाही आता ते हो द्या ना जर यांनी आमच्या राण्य केला आज अंमलबाजी नाही केले ना आचारसंहिता जर लावली तर मात्र आम्ही आमची बैठक अगोदर बोलवणार महाराष्ट्रातली त्याच्यानंतर आम्ही सभेचे ठिकाण आणि ती वेळ ठरवणार हे दोन वेगळे वेगळे मुद्दे आहेत पण बैठक आम्हाला वेगळ्या कारणासाठी घ्यायची जाहीरच आणि कार्यक्रमाचा विषय तो सुद्धा त्याच बैठकीत होईल पण तो वेगळा विषय आणि तो व्हिडिओचा जो विषय म्हणले तुम्ही हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते असं माझे यांनी सांगितलं आंबेडकर सरनी की हे सगळे त्यांचे त्यांचा कोणता शेल असतो ते बनवणार खूप लांबून लोकांना देणार तुमची बदनामी करणार मी माझ्या समाजाचं कल्याणासाठी लढतोय म्हणून हे बदनामी करणार काय त्यांचे त्यांना माहिती आहे कशाची रेकॉर्डिंग येते आणि व्हिडिओ बी कशाचा दोन्ही गोष्टी त्यांना माहित पण समाज मग देवेंद्र फडणवीसला कळण काय असतं दुसऱ्याची बदनामी केलं स्वतःच काय होतं मग देवेंद्र फडणवीस साहेबच्या लक्षात येत आता मात्र आयुष्यातली ही मोठी चूक आहे आणि ते बद करते ते बदगे कार्यकर्ते ते भंगार कामाला घ्यान देण्याचे त्याच्याकडे व्हिडिओ दे याच्याकडे रेकॉर्डिंग दे तिकडे त्यांना खो पिऊ घाल ते मागचे त्यांनीच नेलेत फडणवीस साहेबांच कार्य आहे हे सुद्धा माग सुद्धा इथून पुढे तरी फडणवीस साहेब तुम्हाला या प्रेसच्या माध्यमात सांगतो तुम्ही ह्या चुका करू नका कुठे प्रेसला बसव हो फोड्यो तो फोड्यो हो आमचा पोरग फोड्यो त्याला नेऊन तिथं मीडियात बोलायला लाव हे चालेल फडणवीस साहेब तुम्हाला प्रामाणिकपणा सांगतो तुम्ही करू नका हे असले व्हिडिओ व्हायरल कर तुमचे ते कोणता आयटी आहे त्याच्याकडे ते काय म्हणते एडिट कर रेकॉर्डिंग ती दे हे चालेल तुम्हाला शोभत नाही तुम्ही करू नका मायानादी लागू नका नसलेलं तुमचं काय म्हणतात ना तुम्हाला आता कुणीच ठेटलं नसत नसल्याला तुमचा कार्यक्रम वाजून घेताना तुम्ही मायानआधी लागू तुम्हाला एकच पर्याय अंबलबाजावणी देणे गोडी गुलाबीनं आंदोलन हाताळणे तुम्ही दादागिरी गैरवापर करायचा प्रयत्न करताना बदनाम करायचा व्हिडिओ टाकून असता त्याच्यात काही फोटो येत काय उल्लेख येत तुमच्या सुद्धा बासष्ट जण त्याच्यापेक्षा जास्त बदनाम होऊ शकते कारण लोक बी सांगत आहेत ना, ना लाये, लाये। मग हे असलाय तसलाय थोडं मी माहिती रात पोटात मी हे खरं बोलणार त्याच्यामुळे सांगितलं नाही तर काही लोक आतल्या गाठीचे असते सांगतच नाही जवळील मला नाही दम निघत मी हे खरा प्रत्येकाच्या खाली अंधार आहे तुम्ही मग सोपं समजू नका तुमच्या दावते भोवती सगळे भ्रष्टाचारी झेंडत आहेत हा मी याचा आरक्षणाचा माग लागलो ना माग हटत नाही कारण मारुले मी क्षेत्रीय मराठा एक तर मराठ्यांचं असं लढाईला उतरलं तर मरायचं नाही तर विजयाचा टिळा लावल्याचा मी हटत नसतो तुम्हाला सांगतो पुढच्या मॅटर मध्ये विषय ते द्या पासून काय फॉर्म महाआरक्षणाचे महाराष्ट्र हे मात्र आणि तो समाजाचा निर्णय माझा ना नाही मी मालक नाही समाजाचा लोकसभेला नाही नाही राजकारण माझा मार्गच नाही त्यातलं आपल्याला जे कळत नाही ते नाही तर मग आता इतकं मला त्यांच्याविषयी समजा फळणी साहेबांनी द्वेषी मराठ्यांचा मग मी करणारच ना मी म्हणणार नाही नाही मग बघतोच ते राजकारण मार्गच नाही बोलायचा म्हणून मी बोलत नाही विरोध केला तरच करतो फक्त त्यांनी हे षडयंत्र फडणवीस साहेबांनी थांबावे त्यांचं आमचं शत्रुत्व नाही कुठे व्हिडिओ व्हायरल कर रेकॉर्डिंग व्हायरल कर ते डबडे दोन चार निव त्यांना बोलायला येतोय का बोललं जाते की कुठेतरी म्हणजे बीजेपीला मतदान नाही करायचं कुठल्या पक्षाला मतदान करायचं असंही समजा नाही हे सुद्धा डोक्यात नाही कोणाला करायचं आणि काय करायचं मराठीच भरायला लागलेत म्हणते मराठीच फॉर्म भरणार तिथं बीजेपीला मतदान करायचं नाही दुसऱ्याला करायचं दुसरे शाने नाहीत आणि हे बी शाणे नाहीत आपली प्रकार ते कोणते शाणे त्यांनी दिवस कार्यक्रमात लावला ना आमचा हा सांगतो एकच उदाहरण तुम्हाला समजा तुमच्या मतानुसार जर चालू आहे बीजेपीला मतदान नाही करायचं मग दुसऱ्याला करायचं अहो त्यांनी ठराव केलेला आहे सर्व पक्षीय की मराठ्यांच्या तुमच्या मागणीप्रमाणे जर आरक्षण द्यायचं असलं तर एक महिन्याचा वेळ द्या आपण चाळीस दिवसाचा दिलेला आहे ते तरी कोणत्या धडायचे त्यांच्या ठरावाचं काय झालं विरोधी पक्षाच्या सत्ताधाऱ्यांच्या त्यांच्या ठरावाचं काय झालं कोणतं सार जे आमचं कोणी चांगलंच करत नाहीये आमची भूमिका स्पष्ट आहे फडणवीस साहेबांनी मराठ्यांचे सगळ्या सोयीची अंमलबाजवणी आजच्या कॅबिनेट द्यावी हेच मराठे त्यांना डोक्यावर घेऊन नसतील त्यांचं आमचं शत्रुत्व नाही पण नाही दिलं आणि तुम्ही आडवे शिरले गुन्हे दाखल करीन ते चाळे करीन तसले ते रडके चाळे आ, मी गुन्हे दाखल बा, करील बाया माणसाला गुंतवी जेशेप्या गुंतवी तुझी आय टी चौकशी करेल कुठं क्लिपाचा आणि कुठं काय ते डुप्लिकेट मुदके जोडील तुला जेल मध्ये टाकील किंवा आणखीन काही काही प्रकार ते दहा पात्र बसिलेत आणखीन विशेष जण राहिलेत मीडियात बोलला जे ट्रॅप आहे त्यांचा पुरा ट्रॅप संपलेला नाहीये किंवा फक्त डाव आहे त्यांचा किंवा आत्ताचा डाव आहे गुन्हे दाखल करायचा दहा टक्के आरक्षण घेण्यासाठी आम्ही घेत नाही ते तुम्हाला प्रामाणिक सांगतो तुम्हाला सगेश्वरीचे अंबलभजन करून गॅजेट तिने घ्यावं लागणार आहे तुम्हाला त्याशिवाय सुट्टेल तुम्हाला वाटत असेल सत्ता माझ्या हातात दे सत्तेचे पुढे शहापण चलत नाही चलतं आम्ही ते मोडून टाकणारे शब्द आता मागचे जर राजकारणात लागलं तर ते संपित येत असं एक लोक ग्रामीण भागात चर्चा असते ते मोडून काढणार आम्ही राजकारणी नाही संपित राजकारणी जर जनतेच्या मागा लागलं तर जनता संपी ही रूल बदलणार आम्ही आता शंभर टक्के माझ्या समाजाच्या कोणी आधी बैठक येऊन बघा संपवण्याचा अर्थ म्हणजे राजकीय संपवण्याचा अर्थ छगन भुजबळ आणि कोणकडे नको न्यायचं ते काही बोललं तरी तेव्हा म्हणतो कार्यक्रम म्हणतो आपण ग्रामीण भाषेत बोलता बोलता चाल चला जाय तिकडं काय कार्यक्रम चाललं हे करतो कार्यक्रमाचा अर्थ वेगळे वेगळे त्याला वाटतं कार्यक्रम मारतो का तसा आम्हाला सुद्धा तुमच्या देणं गेलं नाही आणि यांचा सगळ्यात जास्त जीव राजकारण्याचा सत्ते आणि मराठ्यांनी आता तेच ओळखायचं आपला जीव कशा ते आरक्षणात मागचा निर्णय तो समाजाचा आजच्या मध्ये जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी निर्णय नाही घेतला सगळ्या स्वयंचा आणि शिंदे साहेबांनी तर मराठा समाज आणखीन फॉर्म भरणारे असं सांगतो आणखीन वर्गाने करायला लागले गावागावात स्वतःचे ते फॉर्म भरणार आहेत याला जबाबदारच आहेत फडणवीस साहेब म्हणजे असले खोटे गुन्हे दाखल करायला लावले नाव सांगते फडणवीस साहेब फडणवीस साहेबांनी सांगितलं की बैठका घेतल्या तरी गुन्हे दाखल करा बोर्ड लावला तरी करा डायरेक्ट फडणवीस साहेब नाव घेत मग फडणवीस साहेब मोठा की एसपी मोठा एसपी जर असंय ते म्हणतात की मी आधीच समजा ती काय म्हणतील मी आदेश नाही देऊ शकत एवढी शकत चिल्लर कामाला मी कसा तर मग तुम्हाला संपवायला नाही का एस पी असं म्हणायचं का मग आणि तुम्हाला संपून घ्यायचंय का मग एवढ्या मोठ्या समाजात लाट घेऊन असं होणार नाही गृहमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय एस पी काही करू शकत नाही आणि त्या बदनाम करण्याच्या भानगडी इथून पुढे बंद करा याला मीडियावर नेऊन बसव त्याला भजे खाऊ घाल त्याला हॉटेल मधल्या रुमा करून द्या आम्हाला माहिती आहे फडोणी साहेब त्यांना कोणी कोणी साथ दिली कोण कोण बसविले तुम्ही काय काय केलंय सगळं माहिती आहे परंतु तरी आमचं मोठं मन आहे आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही सगळे स्वारींची अंमलबाजावणी द्या आमचं ठरल्याप्रमाणे हे मराठे तुम्हाला डोक्यात घेऊन नसतील नसता काही खरं नाही यावेळेस निवडणुकीत तुमचं मराठे तुम्हाला सोडत नाहीत माझ्या शब्दावर विश्वास ठेवा आंदोलन तुम्ही दोन सहज घेतलेले मला बी तुम्ही सहज हाताळले आता तुम्हाला स्वच्छतापे दोन मागच उरकेला असतं तर बरं झालं असतं हे सहज घेण्यासारखे पोरगही नाही आणि आंदोलन बी नाही त्याच्यामुळे तुम्हाला आणखी चान्स आहे हातातून जाऊन देऊ नका आणि मराठ्यांच्या नाराजी लाटांगावर घेऊ नका जर आरक्षण दिलं नाही सरकारनं तर तुम्ही घेणाऱ्या निवडणुकीमध्ये सरकारच्या विरोधात समाजाला मतदान करायचं आवाहन करणार का काय करणार नाही आता दे यांचं होण्या आजच्या कॅबिनेट काय करतात काय नाही समाज जो निर्णय घ्यायचा तो घेणार आहे राजकीय माझा मार्ग नाही मी निर्णय घेणार नाही माझी स्पष्ट भूमिका मला राग व्यक्त करायचं म्हणून करणार नाही मी खेळणार यांना आणि आरक्षण तर मिळवणार पण पण यांच्या कोणत्याच बदनामीला मी मी सरकणार नाही माझ्या समाजाला पण माहिती आणि मी समाजाला सांगितलं सुद्धा आंबेडकर साहेबांनी सांगितलं की म्हणलं माग मा या फडणवीस साहेबांनी मुंबईला जाताना त्यावेळेस ट्रॅप रचले होते बारा तेरा ते, ते सगळे हाणून पाडले त्याच्यानंतर त्यांना विष घालायचं होतं दुसरा तिसरा मुद्दा त्यांना माझा रोड रोडला नाही का रोड बंदोबस्त पूर्ण कमी केलेला पूर्ण एक तर दोन किलोमीटर माघर पोलीस बांधव पुढं मग त्यांना त्यांच्या कार्यकर्त्या करून माझ्यावर हल्ला घडून आणायचं ही पक्की माहिती होती पण त्याला आम्ही एवढंच आव्हान केलं तू फक्त माझ्या गाडीच्या पुढे मग तुला कळ काय मग ते थोडं बंद झालं रोड बंदोबस्त कमी करायचं मला संरक्षणाची गरज नाही मास समाज समर्थ आहे माझं संरक्षण करा हे हे असले असले चाळे करायचे कुठं त्या गिरीश महाजनच्या माध्यमातून फडोश्वरांनी त्या महिला पाठवायच्या महिलाच्या आडून वारं करायचं काम करायचं हे जे हो डाव आहेत त्यांचे आता हे तुम्हाला सहावा डाव सांगतो यांचा मग ते खोटे गुन्हे रास्ता रोख केल्या कुठं बैठका घेतल्या हे खोटे गुन्हे दाखल करायचे सातवा मुद्दा सांगतो तुम्हाला आता फडणवीसांनी किती टार्गेट केले मराठी किती षडयंत्र किती द्वेष त्यांच्या मनात मराठीशी मंडप कॉला म्हणजे ह्या मंडपला हात लावणे हे मराठींची अस्मिता आहे याच्या सुतळीला सुद्धा हात लावून देणार नाही मी तुम्हाला सुतळीला सुद्धा तुमच्या सगळे नियम सांगा त्या नियमात हे आंदोलन सुरू राहणार मग ती वाचारसंहिता बी असेल किंवा काही पण असेल सगळे नियम पाळून राहील इतके डाव आता दुसरा डाव परत चालू केला महिलांवरती गुन्हे दाखल करायला चालू केले फडणवीस साहेबांनी बघा हे गृहमंत्री पद चालवणं तुम्हाला आता दहावा मुद्दा सांगतो माझ्यावरती वेगळे वेगळे गुन्हे टाकायचे मागचे आंदोलन केलेली शो पण डाव नस दहा एकदा तो केला काटा यटा मराठ्यांच्या आरक्षणाच्या मधला आणि सत्याच्या मधला याला संपून टाका म्हणजे बळी घेणार तू माझा आता नवीनच आणलंय की कुठं आता ही बारावा तेरा तेरावा ते ट्रॅप ही फडूनच सांग काफे की त्यांचे भाजपाचे कार्यकर्ते माझ्यावर हल्ला करणार मग मी घाबरणार किंवा माझ्या घरावर हल्ला करणार आणि मग घाबर घाबरणार नाही त्याला फक्त मला गाडीचं पुढे मग तुला माझ्या घराचं तू सोडूनच दे तिथं डोक्यात आणूच नको जिंदगीत माझ्यावर तरी कर मी काहीच म्हणणार नाही तुला पण घराकडे गेला ना तुला माहित नाही मग मी काय ते दुसरा ट्रॅप रचला पुन्हा हे हे काय नाही का आंबेडकर सर म्हणले ते व्हिडिओ आणायचे आणि रेकॉर्डिंग आणायचे आणि ते टाकायचे त्याचं असं म्हणणं मला नाही माहिती काय ते टाकायचे त्याच्यातून मग मी गावात नाही जात का लोकांकडं गावोगावी जातो गाव गा म्हणजे लोकात नाही गेला पाहिजे मग त्यांचे भाजपचे कार्यकर्ते आडविणार हे देवेंद्र फडणवीसचा डाव आडविणार गावात म्हणजे नाही का येऊ नको काहीतरी म्हणायचं मग तिथून पुढे ही एक ट्रॅप फडणवीस साहेबांचल्याला मी आटत नाही कार्यकर्त्याला मला कवा आडई कवाई कोणताच प्रतिडाव मराठी यशस्वी होऊ देणार नाही प्रतिडाव फेकलाच म्हणून समजायचं त्याच्यापेक्षा फडणवीस साहेब शांतपणाची भूमिका घ्या मी बदनाम करायचा मला भानगडीत पडू नका प्रत्येकाच्या खाली आमदार असतो तुमच्या बासष्ट आमदाराची याद यादी आणून दिली मला भ्रष्टाचार केलेली यादी आणि त्यांचे काय काय कारणामेत दुसऱ्याकडे बघायला गेलं ना लोक लगेच ही करतात फडणवीस साहेब सांगतोच आज जाऊ द्या आता तुमचेच लोक येतात आणि ते सांगतात यो इतका खुंशी की भयानक याने याला खाली घालतो त्याला वर काढतो याला खाली घालतो वर काढतो तुम्ही केलं तर राईट केलं पण मी पक्ष आहे मला काहीच करता येत नाही आणि ते भी मंत्र्याच्या तोडीस तोड माणस आहेत अशा ताकदीचे माणस आहेत तुमचेच तेच सांगतायत की तुम्ही बराबर करताय चलून द्या आम्ही तुमच्या तुम तुम मागे पण आम्हाला उघड येत नाही दुसऱ्या पक्षात जावं तर हे फडणवीस मध्ये टाकतो आम्हाला ते लोक सांगतात मला आता दुसऱ्याचेच आमच्या इकडे यायला आम्ही तिकडे जाऊन काय करावं इतका तुमच्या विषयी सुद्धा राग लोकांच्या मनात भरलाय सगळ्याला माहिती यांचा अहवाल तयार झाला दादा मी पत्रकार या पत्रकार परिषद प्रामाणिक आणि सत्य बोलतोय हा अहवाल आधीच बनलेला आहे आधीच तयार झालेला या सायटीचा आधीच फक्त हे नाटक या सायटीच हे फक्त नाटक आहे अहवाल बनवलेला आहे गुतवायचा त्यामुळे मी गुताला भेट नाही बदनामी केली तुम्ही रेकॉर्डिंग फेकॉर्डिंग त्याला भेट नाही मी पण माझ्या जातीपासून फडवणी साहेब तुटू शकत नाही ही तुमच्यातल्या आयुष्यातली मोठी चूक असणार बदनामी करू पाटील समाजाकडून एक मागणी केली जाते चौकशी जी आहे ती न होता कारण ऑन कॅमेरा व्हावी समाजाला चांगलं केलं का मराठ्यांचं यांनी धनगर बांधवायचं बारा बोलवतो चांगलं केलं का मुस्लिमाचं चांगलं केलं यांनी कोणाचं चांगलं केलं यांनी छगन भग सोडू कोणाचं चांगलं केलं यांनी कोणाच नाही ना मग हे जर मोठ्याने जाते तुम्ही संपाय नाही गेला यांना काय ठोता यांना ठोता कशाला म्हणजे यांलाच मोठं करा हेच तुमच्या आंदोलन मोडून टाकणार सगळ्या जाती धर्माचे परत बारा बोलत माझ्याकडे येणार ते म्हणणार हे खाऊ देत नाही आपल्याला मुस्लिम माझ्याकडे येणार म्हणणार हे खाऊ देत नाही आणि तुम्ही त्यांनाच आणणार परत परत पुढं आपल्याला नाही दिलं पाहिजे आरक्षण त्याच्यापेक्षा न देणारे जाऊ द्या ना याला तिकडे उसा तोडायला आण गोर गरीपाय जाऊ द्या टाकन दनाद कोणाला टाकायचा तिकडं अधिकारी तुमचा जाऊन द्या ध्वत्रावले सगळे तिथं मराठी पाठोपाठ धनगर समाजाने लोकसभा निवडणूक चांगला आहे म्हणतो ना मी आम्ही जाणार का हे काय लागलं त्यांनी खपा कपी काय आपला अधिकारी भरायचं फॉर्म म्हणून काय वरगाण्या सुरू झाल्यात गावागावात त्यांचा काय समाज कमी आहे का वंजारी बांधव समाज कमी आहे का धनगर बांधवाचा राजकारणी म्हणून नाही वरच्या नसतो सोडीत मी ग्रामीण लेवलवर आमच्या जाती भेद नाहीये आमच्यात द्वेष नाही आम्ही आता बसतो बारा बोलतोदारांनी कणाक्कन वर्गाने करायचं फॉर्म भरायचे शिव निर्णय घेतलाय मी भरा नाही म्हणत हा मी भरा म्हणत नाही कारण तो रोल माझा नाही मराठे करते ते सांगायला लागलं ते समाजाचा मराठ्यांचा निर्णय वर्गणी करायला तर फॉर्म भरायला तो माझा निर्णय नाही कारण मी समाजाचा मालक नाही तस ते मराठ्यांसारखं करू शकतात हरियाणा सुरू आहे हरियाणा सुरू झालं उत्तर प्रदेश मध्ये काल माझ्याकडे गुजरातची पटेल कंपनी आली होती ते म्हणले आम्ही बी हे राबिंगे म्हणले तिकडं म्हणलं राबा बा तिकडं राबिंगे तर राबा ते गुजरात मध्ये बी झालं सुरू त्यांचं बी म्हणजे हे त्यांनी फडणवीस साहेबांनी अंगावर घातले म्हणजे महाराष्ट्रातलं तर संपित आणलं आणलं देशात बी संपायला लागले फडोणी साहेबच त्याच्यापेक्षा सगळ्या सांभालबाजावणी देऊन टाका ना बाकीचे भरू शकतो आता काय धनगर बांधव याडाय का आ, आ, ती भरू शकतो अधिकारी लोकशाहीत पंजारी बांधव भरू शकतो दलित बांधव भरू शकतो मुस्लिम बांधव फॉर्म भरू शकतो का असं काही अमक्या आमक्यानेच भरण्यात यावा त्याच्या अंगात पॅन्टच घातलेली असावी धोतर नसावं असं काही आहे का कुणी भरू शकतो ना बारा बोलू बार ते दार भरू शकतो आता मराठ्यांनी गावात वर्गणी केली त्या वर्गणी जेवढे होते इतके लागत आहेत तेवढे उमेदवार बाकीच्या त्यांनी दान चलून द्यायचा आपलं वाटप करण्याचा काय विचार करायचा दुसऱ्याचा मी नाही विचार करत मी बेत नाही खुश असतो यासाठी पळून गेला असतो नाही दुसऱ्या राजा खुश आहे कुठं बसायचं मला पण जाती शिकादारी नाही करत तुमचा कार्यक्रमच लागेल नाही नाही राजकारण आपला मार्ग आपण तेच सांगतो मग मी भरा सांगितले असते तर मी पळवला असतो नाही लगेच मी लगेच पळालो असतो प्रचारात धना पण आपला मार्गच नाही समाज तो समाजाचा निर्णय समाजाने निर्णय घेतलाय मी समाजाचा मालक नाही समाज ठरवी तसंच बाकीच्या माचा भाऊ मराठी बाकीच्या टाकले तो बॅलेट टाक टाक पेपर इथून मुंबई पोहोचलं एकीकडे तुम्ही म्हणता समाज समाज तुमचा मायबाप मग जर मायबापांनीच जर सांगितलं तुम्ही ते ऐकणार का काय बोल खासदार म्हणून राजकारण मार्गच नाही दौरा चालू होणार चा मला वाटतं सतरावा अठरावा टप्पा आहे परंतु त्यांनी आजच्या कॅबिनेट वरून पुन्हा पुढचा दौरा ठरणार आहे कारण हो। त्यांनी जर आज अंबालबाजीने दिली तर आम्हाला दौरे काढायची गरज नाही आंदोलन करायची गरज नाही सगळं आंदोलन थांबतंय पण नाही दिलं तर दौरा टाकून सहा कोटी मराठे एकत्र येणार आहेत आणि सहा कोटी मराठ्यात सगळ्या राज्यातले सांगून टाकतो उद्या सांगायचं होतं आजच सगळ्या राज्यातले बांधव सुद्धा येणार आहेत बैठकीला मेन मी जवळपास चौदा राज्यातले मग पटेल असतील जाट असतील गुर्जर असतील जे क्षेत्रीय मराठा आहेत देशात त्यांचे प्रमुख लोक बैठकीला येणार आहेत दिल्लीपासूनचे चौदा राज्यातले कर्नाटक आंध्रापासूनचे उत्तर प्रदेशचे जे क्षेत्रीय मराठी हे सगळे येणार आहेत बैठकीला आणि त्याच्यात ठरणारे मग नऊशे एकरवरती महाराष्ट्रातल्या मराठ्यांचे सहा मराठ्यांची मराठींची आहे बघा यांनी जर नाही दिलं तर पुढं पुढं काय होतं